नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र श्रीधर आपले पुन्हा आपल्या चॅनलवरती सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे आपल्या सोयाबीन पिकाच्या तणनाशकाची माहिती घेणार आहोत मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहीत आहे, शेतकरी योग्य प्रकारे पेरणी करतो, खत व्यवस्थापन करतो, पण आपल्याला जर योग्य कालावधीमध्ये आपल्या सोयाबीन पिकामध्ये तणाचे नियोजन जर करता आले नसेल तर आपल्या सोयाबीन पिकाच्या उत्पादनात 20 ते 25% घट होऊ शकते. त्याकरता मित्रांनो, योग्य वेळी आपल्या सोयाबीन पिकातील तणाचे पूर्णतः नायनाट करण्यासाठी योग्य नियोजन करणे गरजेचं असते. त्या नियोजनामध्ये मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकाला तण जे आहे ते घालवण्यासाठी काही ब्रँड कंपनीचे व तसेच चांगले 5 मी तुम्हाला तणनाशक सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आपल्याला पाहायला मिळेल. आणि व्हिडिओच्या शेवटी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया सांगायला विसरू नका. चला तर मग आपण आपल्या विषयाकडे वळू. मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम पहिलं तणनाशक सांगणार आहे सिजंटा कंपनीचं मित्रांनो, फ्युजिफ्लेक्स. मित्रांनो, हे वापरत असताना जवळपास आपले तण हे 4 ते 2 पानावर असलेले पाहिजे, ह्या प्रकारे असले पाहिजे. आणि त्याचं प्रमाण घेत असताना मित्रांनो, एकेरी 400 ml प्रति एकेरी घेणे गरजेचंच असते. आणि त्याचा वापरायचा कालावधी मित्रांनो, सोयाबीन पेरणी झाल्यानंतर जवळपास एवढं झाल्यानंतर 15 ते 20 दिवसानंतरच्या कालावधीमध्ये आपण आपल्या तणावर त्याचा वापर करू शकता मित्रांनो. त्यानंतर आपल्याला 2 नंबरचं मी सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, 2 नंबरचं तणनाशक घेत असताना आदामा कंपनीचं आहे, आदामा कंपनीचं अजिल आहे मित्रांनो. त्यामध्ये आपण जर त्याचा कालावधी पाहिला असता पीक हे 20 दिवसाचं झाल्यानंतर आपण त्याची फवारणी करू शकता. आणि 20 दिवसाचं तण हे 3 ते 4 पानावर असताना आपण त्याची फवारणी घेऊ शकता. आणि मित्रांनो, त्याचं प्रमाण आहे 300 ml प्रति एकेरी. 300 ml प्रति एकेरी म्हटलं तर मित्रांनो आपल्याला 4 ते 5 भांडे लागू शकतात. 300 ml 4 ते 5 भांड्यामध्ये मिसळून आपण पूर्णतः एकरचं आपण द्रावण तयार करून फवारणी करून घ्यावी. आणि कम्प्लिटली 20 दिवस झाल्यानंतर ते फवारणी घेणे गरजेचंच असते मित्रांनो. त्यानंतर 3 नंबरचं जे मी सांगणार आहे ते BSF कंपनीचं ओडिसी. मित्रांनो, ओडिसी तणनाशक हे घेत असताना 40 ग्रॅम प्रति एकरी त्याचं प्रमाण आहे मित्रांनो, 40 ग्रॅम प्रति एकरी. आणि ते 3 ते 4 पानावरती तण असेल तर त्याचा वापर करायचा आहे. त्या अधिक जर असेल तर मित्रांनो थोडाफार रिझल्ट कमी दिसणार आहे आपल्याला. शक्यतो 3 ते 4 पानावरती असेल तेव्हा तणनाशक करणे, फवारणी गरजेचं आहे. आणि पीक हे कमीत कमी 20 दिवसाचं आजपर्यंत त्या तणनाशकाची फवारणी घेणे गरजेचंच असते.
आणि मित्रांनो, 4 नंबरचं जे आहे ते आपल्याला मी साकेत 800 मिली प्रति एकर साकेत हे मित्रांनो आदामा कंपनीचं आहे आणि आदामा कंपनीचं एक चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये ब्रँड केलेलं आहे मित्रांनो. ते घेत असताना मित्रांनो तणनाशक हे 3 ते 4 पानावरच असलं पाहिजे आणि एकतर 15 ते 20 दिवसाच्या कालावधी सोयाबीनमध्ये जर आपण घेतलं तर मित्रांनो एक चांगल्या प्रकारे त्याला रिझल्ट पाहायला मिळेल. आणि 5 नंबरचं सांगायचं म्हटलं तर मित्रांनो तुम्हाला मित्रांनो लास्ट व शेवटचं सांगायचं म्हटलं तर प्रसूट, BSF कंपनीचं प्रसूट म्हणून आहे मित्रांनो. एक चांगल्या प्रकारे याचा पण आपण रिझल्ट पाहिलेला आहे मित्रांनो आणि दरवर्षी आपण ते वापरतो पण. आणि त्याचं प्रमाण म्हटलं तर मित्रांनो 400 ml प्रति एकरीसाठी आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हटलं तर आपण जे तणनाशकाची फवारणी घेतो त्या फवारणीमध्ये आपल्या जमिनीमध्ये ओल असणे गरजेचं आहे मित्रांनो फवारणी घेत असताना, जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकाला काही हानी होणार नाही व तसेच आपल्या जे तण आहे ते चांगल्या प्रकारे एक त्याचा रिझल्ट पाहायला मिळतो. आणि मित्रांनो त्यामध्ये या तणनाशकामध्ये जर आपण कोणतंही टॉनिक वगैरे कीटकनाशक घेत असाल तर घेऊ शकता, जेणेकरून आपल्या एकतर सोयाबीन पिकाला त्याचा जास्त प्रमाणात झटका बसणार नाही. व मित्रांनो ते एकत्र घेण्यापेक्षा एक 2-4 दिवसानंतर जर फवारणी घेतली तर चांगला रिझल्ट त्याचा पाहायला मिळेल मित्रांनो. जेणेकरून आपल्या जर एक वेळेस जर फवारणी घेत असाल तणनाशकाची तर तणनाशकाचीच फवारणी घ्यावी, जेणेकरून एक प्रकारे चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळेल. आणि आपल्याला जर टॉनिक वगैरे घ्यायचं असलं तर 2-4 दिवसाला आपण दुसरी फवारणी घेऊ शकता मित्रांनो. चला तर मग असा होता आजचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया सांगायला विसरू नका आणि अशीच नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.